khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत shepuchi bhaji आणि ज्वारीची भाकर. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. झटकीपट शेपूची भाजी बनवण्यासाठी गरम कढाईमध्ये एक पळी तेल घालू. तेल गरम झालं की आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालू. मिरची हलकीशी परतून घेऊ. आता तीन ते चार कळ्या बारीक चिरलेला लसूण घालू. लसूण आणि मिरची हलकीशी ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊ. छानपैकी आता मिरची लसूण परतून झालंय. आता यामध्ये निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरलेली शेपूची भाजी घालू. कुठलीही भाजी ना आधी निवडायची, स्वच्छ धुवायची आणि नंतर बारीक चिरायची. तर आता ही भाजी आपण थोडीशी परतून घेऊ. आता थोडंसं आपण चवीपुरतंच मीठ घालायचं, जास्त मीठ नाही घालायचं. भाजी शिजल्यानंतर कमी होते आणि मग न मीठ जास्त घातलं तर खारट होईल, म्हणून कमीच घालायचं बेताने. तर आता यावर आपण दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवू. दोन तीन मिनिटांनी पाहूया. बघा भाजी अशीच थोडा खाली गेली, पर हलवून घेऊ. भाजीमध्ये थोडंसं पाणी आहे तर अजून थोडं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. थोडीशी कच्ची वाटते दोन तीन मिनिटासाठी. आता पाहूया. बघा छान अशी नरम झाली आता भाजी, मस्त दिसते. पाणीही आटलंय भाजीतलं. आता यामध्ये आपण दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालू, त्यांनी एक मस्त भाजीला टेस्ट येते. परतून घेऊ. आता ही मिनिटभर भाजी अशीच ठेवू शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आणि परत थोडीशी हलवून घेऊ. आता मस्तपैकी आपली भाजी कोरडी झाली, छान अशी शिजली आहे. आता ही शेपूची भाजी झालेली आहे, गॅस बंद करू. आता आपल्याला भाकर बनवायची. भाकरीसाठी ज्वारीचं पीठ घेतलंय, त्यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी घालू आणि पीठ मस्तपैकी मळून घेऊ. पीठ आहे ना आपण जेवढं चांगलं मळू ना तेवढीच भाकरी चांगली होते. मस्त अशी छान भाकरी खमंग लागते, छान थापता येते. असं दाबून पीठ मळायचं. आता छानपैकी पीठ मळून झाले. एका भाकरीचा गोळा घेऊ. बघा असा गोळा फिरवायचा, थोडासा मोठे करायचे भाकरी. खाली कोरडं पीठ टाकून परातीमध्ये आता भाकर थापून घेऊ. बघा फक्त अशी किनारे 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 अशी थापायची कडेकडेनं, आपोआप भाकरी गोल होते.
कडीकडीने असं थापले ना म्हणजे काठं जाड होत नाहीत मग भाकरीचे. बघा किती सुंदर दिसते भाकर. आता ही दोन हाताने अशी भाकर हातात धरायची. तवाही छान गरम झालाय, आता तव्यामध्ये भाकरी घालू. पटकन वरून पाणी लावून घ्यायचं, मग हाताला चटका नाही लागत. गरम भाकर झाली ना मग हाताला चटका लागतो. आता वरचं पाणी सुकलं की भाकर पलटी करून घेऊ. बघा मस्त दिसते ना भाकर. आता दुसऱ्या बाजूने पाहूया. दुसरी बाजू आहे ना पूर्णपणे शेकून घ्यायची. बघा छान अशी भाकर शेकते, मस्त शेकली, अशी दाबून शेकून घ्यायची. आणि आता हा तवा बाजूला घेऊन गॅसवरच ही भाकर शेकून घेऊ. बघा किती छान फुगली आहे भाकर, अगदी चुलीवर करतो ना तशा भाकरी होतात त्या. तर अशा प्रकारे ही भाकर खूप खमंग अशी मस्त सुगंधही छान येतो अशी भाकर शेकल्याने. तर आता छानपैकी आपली ही भाकर मस्त शेकून झाली, मस्त दिसते, किती सुंदर दिसते बघा. तर आता ही आपली ज्वारीची भाकर, शेपूची भाजी मस्तपैकी आता झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.